कोल्हापूरमध्ये सिद्धव्वा सोमनट्टी आणि बेळप्पा सोमनट्टी हे दाम्पत्य गेली चार वर्ष राहत आहे साने गुरुजी वसाहत परिसरामध्ये. हे मूळचे गोकाकचे आहेत आणि साने गुरुजी वसाहत परिसरामध्ये एक झोपडी बांधून गेली चार वर्ष ते इथं राहत आहेत. त्यांना दोन मुली आणि दोन लहान मुलं आहेत. दोन्ही मुलींची लग्न झालेली आहेत. त्यापैकी एक गावी आहे आणि दुसरी आता सी पी आरमध्ये आहे. दोघींचीही सध्याच बाळंतपणे झालेली आहेत. त्यापैकी सी पी आरमध्ये जी आहे तिला जुळं झालं आणि ही दोन्ही बाळं वाचली नाहीत, जगली नाहीत. बेळप्पा हे रोज सकाळी काहीतरी काम शोधतात. दिवसभर काम करून संध्याकाळी उशिरा ते घरी येतात. सिद्धव्वा या काही ठिकाणी बांधकामाच्या ठिकाणी पाणी मारण्यास जातात. आज कामासाठी नेहमीप्रमाणे बाहेर गेलेले असताना दुपारी अडीच तीनच्या सुमारास झोपडीला त्यांच्या आग लागली. या आगीमध्ये घरातलं सगळं सामान जळून खाक झालेलं आहे. घरातली सगळी भांडी, प्लास्टिकच्या घागरी, कपडे, अंथरूण आणि ह्याचबरोबर जमवून ठेवलेले जवळजवळ सत्तर हजार रुपये आणि काही दागिने यांची अक्षरशः राख झालेली आहे. त्यांच्या मुलांची सायकल, अर्धवट जळलेली पुस्तकं, कपडे, थोडे तांदूळ हे सगळं जळून त्याचा पसारा अस्ताव्यस्त प पडलेला दिसत आहे. परिसरात राहणाऱ्या आजूबाजूच्या अनेक लोकांचं या जोडप्याबद्दलचं मत अतिशय चांगलं आहे. गेल्या चार वर्षात त्यांनी अनेकांशी सलोख्याचं नातं जपलेलं आहे. त्यामुळं झालेल्या घटनेबद्दल परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आग नेमकी कशाने लागली हे स्पष्ट होत नाही. कुणी कचरा पेटवला की झाडाची पाने पेटवली की सिगारेट फुंकून टाकले हे स्पष्ट कळत नाही. ह्या दाम्पत्याला अनेकांनी कपडे, अंथरुणं वगैरे आणून दिलेली आहेत. धान्य आणि थोडी आर्थिक मदत मिळाली तर हे कुटुंब पुन्हा नव्याने उभं राहू शकेल.